ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तत्वज्ञानाचा किंवा विज्ञानाचा विकास होण्यासाठी समाज दडपणापासून मुक्त व्हायला हवा, कॉम्रेड आनंद मेणसे. तत्वज्ञानाचा किंवा विज्ञानाचा विकास होण्यासाठी समाज दडपणापासून मुक्त व्हायला हवा. जो समाज दडपणाखाली आहे त्याच्यातून चांगला समाज निर्मिती होऊ शकत नाही. यासाठी विज्ञानाला तत्वज्ञानाची जोड आवश्यक असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध विचारवंत कॉम्रेड आनंद मेणसे यांनी केलं.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालय व शिवाजी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या दत्ता बाळ स्मृती व्याख्यानमाला अंतर्गत तत्वज्ञान आणि विज्ञान या विषयावर बोलत होते. अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील हे होते. कॉम्रेड मेणसे यांनी आपल्या भाषणात पुढे म्हणाले की उत्पादनाची साधने वाढली की वैचारिक मोकळीक मिळते. जो समाज जिवंत आहे व ज्या समाजात वैचारिक संघर्ष होतो तेथेच नवनिर्मिती होते. तत्वज्ञान हे कधीही स्थिर नसतं. धार्मिक दडपण हे सर्वात कठीण असतं. ते झुगारून देणाऱ्याला अनेक त्रासातून जावं लागतं, असं सांगून त्यांनी तत्वज्ञान व विज्ञान याबाबत देशभरातील वैविध्यपूर्ण उदाहरणे सांगून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराने वाटचाल करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन केलं. प्रारंभी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व वृक्षाला जलार्पण करून प्रमुख पाहुणे कॉम्रेड आनंद मेणसे व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी करून शिवाजी विद्यापीठने व्याख्यान आयोजित करण्यामागचा हेतू कथन करून सर्वांचे स्वागत केले. अध्यक्ष भाषणात बोलताना संस्थेचे संचालक डॉक्टर प्राध्यापक एन एस पाटील म्हणाले की समाजातील मूलभूत प्रश्नांची उकल करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन, तत्वज्ञानाचे अचूक निरीक्षण असणं गरजेचं आहे. याबाबत छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या गोष्टी चिकित्सक पद्धतीनं तपासून पाहिल्या पाहिजेत, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे संचालक प्राध्यापक आर पी पाटील यांनी मनोगत व्यक्त करून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी तर व्ही के गावडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष एल डी कांबळे, संचालक माजी प्राचार्य doctor P R Patil, S V Gurambe यांच्यासह महाविद्यालयातील बहुसंख्य प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.